आजच्या पिढीला जीवनमूल्य कळावी याकरता भारतीय ज्ञानपरंपरा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाकडे बघताना विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला आहे. भारत देश हा ऊर्जा आणि डिजिटल परिवर्तनाच्या दिशेने जात आहे. पुण्याला संपूर्ण जगभरात वेगळी ओळख असून हे शिक्षणाचे माहेरघर असून या क्षेत्राच्या विकासात मोठा वाटा असल्याचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी सांगितलंय. भारतीय शिक्षण मंडळ पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि जय गणेश शिक्षण महाविद्यालय यांच्या वतीने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसद्वारे शिक्षकांच्या शिक्षणाच्या समग्र विकासासाठी भारतीय ज्ञानप्रणाली या विषयावरील पहिल्या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन नरे येथील जाधवर शैक्षणिक संकुलाच्या सभागृहात करण्यात आलं होतं. परिषदेच्या समारोप प्रसंगी संस्थेचे प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, सुरेखा जाधवर यासह प्राचार्य शिक्षक उपस्थित होते. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा मूळ गाभा हा भारतीय तत्त्वज्ञान आहे. या अंतर्गत भारतातील महापुरुषांचा अभ्यास असणे गरजेचे आहे. ज्या देशभक्तांनी देशासाठी आपले प्राण त्यागले त्यांचा अभ्यास आज शिकवला जात नाही. त्यामुळे आपण प्रेरणा कोणाकडून घ्यायची हा प्रश्न आहे. त्यामुळे या देशभक्तांविषयी माहिती आणि आपल्या मातृभाषेतून शिक्षण मिळायला हवे. डॉक्टर गणेश चव्हाण, संतोष रुकारी, मोहन कांबळे, दत्तात्रय तापकीर आणि
नमस्कार. अ, जाधवर ग्रुप्स ऑफ इन्स्टिट्यूट यांनी इथे आयोजित केलेलं जे दोन दिवसीय शिबिर होतं, त्यासाठी भारतीय ज्ञान परंपरा या विषयावर जे शिक्षकांच्या संदर्भात शिक्षकांनी कसं शिकवायचं आणि कशा प्रकारे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी समाजापर्यंत जाईल आणि भारतातील जो ठेवा आहे तो समाजापर्यंत, नवीन जनरेशनपर्यंत देण्यासाठीची ही एक चांगला उपक्रम त्यांनी इथे आयोजित केलेला आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे दोन हजार वीसची, त्याचं आज ह्या वर्षी पाच वर्ष कंप्लीट होत आहे आणि याच्यामध्ये ती माझ्या दृष्टीने सर्वांगीण आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा विकास कसा होईल याचा पूर्णपणे प विचार केलेला आहे. मला वाटतं त्याचे फळं साधारणतः पहिली बॅच बाहेर ज्या वेळेला येईल त्यावेळेला नक्कीच बाहेर येईल, त्यावेळेला आपल्याला कळेल की ती कशी सर्वांगीण आहे. तसं नाही आहे, कुठेही कन्फ्युजन आहे असं मला वाटत नाही. आपल्याकडे थोडा ॲक्सेप्टन्सला वेळ लागतो आणि मला वाटतं आता सर्व शिक्षकांनी त्याला ॲक्सेप्टन्स दिलेला आहे, संस्थांनी ॲक्सेप्टन्स दिलेला आहे. आणि आत्ता ह्या वर्षीची जी पहिली बॅच, ज्याला एखाद्या विद्यार्थ्याला जर बाहेर जायचं असेल डिप्लोमा घेऊन, तर त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की त्याचं खरंच फलित किती चांगलं आहे. तर त्या दृष्टीने नक्कीच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही विद्यार्थ्यांच्या दृष्टीने खूप चांगल्या पद्धतीने राबवली जात आहे. शिक्षकांचं अपग्रेडेशनचं आपल्याकडे एफ डी पीच्या थ्रू आपण करतोच आहोत, पण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी राबवत असताना जे आपण शिक्षकांपर्यंत, प्राचार्य, संस्था यांच्यापर्यंत वेगवेगळे जे उपक्रम राबवले, त्यांच्याशी संवाद साधला, त्यातनं त्यांचं अपग्रेडेशन झालेलंच आहे असं मला वाटतं. आत्ता ह्या वर्षी तर विद्यापीठाने एक आपण साधारणतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे नगर शहर, पुणे ग्रामीण, नगर शहर, नगर ग्रामीण, नाशिक शहर, नगर नाशिक ग्रामीण ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आपण कार्यशाळा घेतल्यात. सुरुवातीच्या काळामध्ये आपण सर्व संस्थाचालक यांच्याशी चर्चा केली, प्राचार्यांशी केली, शिक्षकांशी केली, पालकांशी केली आणि स्कूल कनेक्टच्या माध्यमातून आपण सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलो की जेणेकरून ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे जे नवीन आहे हे नेमकं काय आहे, तर हे मला वाटतं समाजापर्यंत आता पोहोचलेलं आहे. आणि याच्यात ज्या नवीन कल्पना मांडलेल्या आहेत त्या नक्कीच विद्यार्थ्यांचा होलिस्टिक डेव्हलपमेंटच्या दृष्टीने खूप ते महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.